नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजपासून G C C T B सीची जी काही exam जी आहे ती आपली चालू झालेली आहे आणि माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब चॅनेलकडून जे विद्यार्थी एक्झामसाठी बसलेले आहेत त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. एक्झामचं प्रिपरेशन कसं असावं किंवा एक्झामला जाण्याच्या अगोदर म्हणजे परीक्षेला जाण्याच्या अगोदर आपण काय काय तयारी केली पाहिजे किंवा आपल्यासोबत काय काय घेऊन गेलं पाहिजे ह्या रिलेटेड मी एक व्हिडिओ या अगोदरही अपलोड केलेला आहे. पण पुन्हा तो व्हिडिओ अपलोड करूनसुद्धा बऱ्याचशा मुलांचं कन्फ्युजन होतं, म्हणून मी आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की ज्यामध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. काही नियम आहेत, जी काही आपली G C C T B सीची जी काही परीक्षा परिषदेने काही आदेश दिले आहेत ते आदेश मी तुम्हाला नव्याने सांगणार आहे. जर या अगोदरचा व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहून घ्या. मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक टाकून देते की जेणेकरून तुम्हाला जे आहे ते त्या गोष्टी काही क्लिअर होऊन जाईल आणि परीक्षेला जाताना काही गडबड होणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट, तुम्हाला जे काही हॉल तिकीट दिलेलं असतं, जे परीक्षा पत्रक दिलेलं असतं, त्या परीक्षा पत्रकाच्या खालच्या बाजूला तुम्हाला दोन गोष्टी असतात. ते म्हणजे काय, पहिले असतं केंद्र संचालक, संचालक आणि विद्यार्थ्यांच्यासाठी सूचना, हा एक पॅरेग्राफ असतो आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्यासाठी सर्वसाधारण सूचना, असे दोन ऑप्शन्स असतात ते. तर मी तर म्हणेन की ते तुम्ही जर दोन्ही जर ऑप्शन जर व्यवस्थित जर हॉल तिकीटवरचे जर वाचले तर तुम्हाला कोणत्याही व्हिडिओची गरज लागणार नाही आहे. ओके, पण प्रॉब्लेम काय होतो की आपण हॉल तिकीट दिलं की आपलं सेंटर कुठे आहे, तिथे परीक्षेची आपली तारीख काय आहे आणि आपल्याला किती वाजता तिथे पोहोचायचं आहे, फक्त आपण एवढंच पाहतो. पण तुम्ही त्याचं व्यवस्थित टाईम टेबल करत नाही आणि त्याने खूप नंतर काही गोष्टी ज्या असतात ते त्या प्रॉब्लेमॅटिक होऊन जातात. ते हे सगळ्या गोष्टी मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेल्या आहे, पण पुन्हा एकदा नव्याने मी तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करते. एक मी तुमच्यासमोर एक जो काही आहे तो स्क्रीनशॉट शेअर करते, जो तुमच्या हॉल तिकीटचाच स्क्रीनशॉट आहे, ज्यावर तुम्हाला ह्या सूचना दिसत असतील की ज्यामध्ये लिहिलेलं आहे की जी काही प्रवेशपत्रावरील नोंदी विद्यार्थी आणि संस्थाचालक यांनी परीक्षेपूर्वी तपासाव्यात. म्हणजेच काय की तुमचं हॉल तिकीटवरचं नाव, फोटो, सिग्नेचर वगैरे हे तुम्ही आणि त्या संस्थाचालकांनी चेक करायचं आहे. सदर नोंदीमध्ये तफावत असल्यास आवश्यक कागदपत्रांच्या आधारे संस्थाचालकाच्या लॉग इनमध्ये दिलेल्या ऑनलाईन अर्जाद्वारे दुरुस्त करून घ्यावी. हे सगळं जर काही जर तुमच्यामध्ये जर काही म्हणजे तुमच्या नावामध्ये, फोटोजमध्ये किंवा सिग्नेचरमध्ये जर काही जर तफावत जर असेल तर ते तुम्ही एडिट करू शकता. असा तो म्हणजे पहिली जी सूचना आहे ती तुम्ही त्या तुमचे जे काही इन्स्टिट्यूटवाले असेल त्यांच्याकडनं तुम्ही करून घेऊ शकता.
दुसरी सूचना काय आहे, केंद्र प्रमुखाने म्हणजे हे संस्थाचालकांसाठी आहे, केंद्र प्रमुखाने परीक्षार्थी परीक्षार्थींना परीक्षा कक्षात प्रवेश देण्यापूर्वी एक प्रवेशपत्रावर विसंबून न राहता परीक्षार्थींच्या प्रवेश पत्रासोबत आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन किंवा मतदान कार्ड याच्यापैकी एका ओरिजिनल ओळख ओळखपत्रांची खात्री करून शिवाय संगणकावरचा परीक्षार्थीचा फोटो तपासल्याशिवाय त्याची परीक्षा सुरू करू देऊ नये. ही त्यांच्यासाठी अट आहे की जे तुम्ही ज्या एक्झाम सेंटरमध्ये जाणार आहात ते, म्हणजे तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे तर तुम्हाला जाताना तुमचं ओरिजिनल आधार कार्ड आणि त्याच्यानंतर त्या आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमचं हॉल तिकीट अशा तीन गोष्टी सोबत घेऊन जायचे. असं बोलायचं नाही आहे की माझ्या आधार कार्डचा फोटो फोनमध्ये आहे म्हणून, तर ते अलाव करणार नाही. तुम्हाला ओरिजिनल आधार कार्ड आणि आधार कार्डची एक झेरॉक्स आणि तुमचं हॉल तिकीट हे तुम्हाला काय करायचं आहे, घेऊन जायचं आहे. ओके, पुढचं सांगितलेलं आहे त्यांनी, केंद्र संचालकांनी विद्यार्थ्याची बैठक व्यवस्था त्यांचे आसन क्रमांकानुसार सलगपणे करावी. हे सगळी जे कामं असतात तुमच्या त्या एक्झाम हॉलमध्ये जे कोणी एक्झामिनर असतात, एक्झाम घेणारे, हे त्यांच्याकडे असते. मग आपल्यासाठी महत्त्वाची सूचना काय, विद्यार्थ्यांसाठी सर्वसाधारण सूचना काय सूचना आहेत, परीक्षार्थींनी परीक्षेत जाताना प्रवेशपत्रासोबत आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा मतदान कार्ड यापैकी एक ओरिजिनल ओळखपत्र सोबत ठेवावे. झेरॉक्स प्रत ओळखपत्र म्हणून चालणार नाही. इथे पण बघा तुम्हाला स्पष्ट दिलेलं आहे, पण मी तर म्हणेल की ओरिजिनल पण घेऊन जा आणि प्लस त्याची झेरॉक्सही घेऊन जा. जर एखादा जर बोलला की मला आम्हाला त्याची झेरॉक्स जमा करायची आहे तर मग तुम्ही कुठे शोधाशोध करणार, त्यापेक्षा एक एक्स्ट्रा झेरॉक्स घेऊन जायची. ओके, प्रवेशपत्र व ओरिजिनल फोटो ओळखपत्र असल्याशिवाय परीक्षागृहात प्रवेश दिला जाणार नाही, म्हणजे हे तुम्हाला प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं, म्हणून ते व्यवस्थित ठेवा. त्यानंतरचं पुढचं आहे, परीक्षार्थीने परीक्षेच्या विहित वेळेच्या पंचेचाळीस मिनिटे अगोदर परीक्षागृहात उपस्थित राहावे. मी तर माझ्या विद्यार्थ्यांना एक तास अगोदर जाण्याचं सांगते, कारण उगाच तुम्हाला गडबड नको, कारण जर तुम्हाला उशीर जर झाला तर तुम्हाला परीक्षा म्हणजे परीक्षेला बसू दिलं जात नाही, कारण त्यांची बॅच जी आहे ती जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटं तुमची वाट पाहिल, त्याच्यानंतर तुम्हाला आतमध्ये घेत नाही आहे आणि मग तुमचा जो काही आहे सहा महिने तुमचे फुकट जाणार आहेत, म्हणून एक तास अगोदर तिथे जाऊन थांबा, काही फरक पडत नाही. ओके, सदर परीक्षा संगणकावर घेण्यात येत असल्यामुळे परीक्षा सुरू झाल्यानंतर जास्तीत जास्त दहा मिनिट, जसं मी अगोदर बोलले की फक्त किती मिनिट तुम्हाला उशिरा चालेल, दहा मिनिट, त्यानंतर तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही. परीक्षार्थी जितके मिनिटे उशिरा येईल तितके मिनिटे वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या एकूण कालावधीत दहा मिनिटाच्या कमाल मर्यादेत कमी केली जाते. उदाहरणार्थ म्हणजेच काय याचा अर्थ सांगते, मराठी थोडी जरा किचकट जाते, दहा मिनिटापेक्षा जास्त उशीर चालणार नाहीये, पण तुमचा जो शेवटचा प्रश्न असतो ऑब्जेक्टिव्हचा, जर तुम्ही पाच मिनिट किंवा सात मिनिट जर उशिरा जर आले तर तुमचा जो ऑब्जेक्टिव्हचा प्रश्न असतो त्या प्रश्नांच्या मधला तुमचा सात मिनिटाचा जो काही वेळ आहे ते काय करणार, ते वजा करणार. मग लेट होण्याचा तुम्हाला काही प्रश्नच येत नाही, लवकर जाऊन बसा, काही प्रॉब्लेम नाही आहे. उदाहरणार्थ त्यांनी सांगितलेले आहे, परीक्षार्थी सात मिनिटे परीक्षा कक्षात उशिरा उपस्थित झाल्यास त्यास वस्तुनिष्ठ, वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांची पंचवीस ऐवजी, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह ऐवजी ऑब्जेक्टिव्हचे तुम्हाला किती मिनटं मिळतात ते, तर पंचवीस मिनटं मिळतात ते. जर तुम्ही सात मिनिट जर उशिरा जर आले तर पंचवीस मिनिटाऐवजी तुम्हाला किती मिनिटे मिळतील, अठरा मिनिटे मिळतील. म्हणजेच तुमचे सात मिनिट ते काय करणार, वजा करणार. म्हणूनच यासाठी विद्यार्थ्याने परीक्षा कक्षात वेळेवर उपस्थित राहण्याची दक्षता घ्यावी. ओके, कळलं असेल तुम्हाला. पुढचा नियम आहे, परीक्षा परीक्षा सुरू होण्यास तांत्रिक कारणामुळे उशीर झाल्यास परीक्षा प-, परीक्षार्थास पूर्ण कालावधी दीड तास दिला जाईल. म्हणजे जर त्यांच्याकडनं जर काही जर प्रॉब्लेम जर झाला तर तुमचा वेळ काही कमी केला जाणार नाही, तुम्हाला तो प्रॉपर वेळ दिला जाईल. बॅच सुरू करण्याच्या वेळापत्रकातील निश्चित वेळेनंतर कमाल दहा मिनिटापर्यंत अशी सुविधा केंद्र संचालक केंद्र समन्वयक करतील. तांत्रिक कारण असले तरीही दहा मिनिटापेक्षा जास्त विलंबाने बॅच सुरू करता येणार नाही. म्हणजे हे त्यांचं आहे, त्यांचा लुकआउट आहे. ओके, त्यानंतर पुढचा आहे परीक्षा कक्षात समन्वयकांचा, म्हणजे जे कोणी कॉर्डिनेटर असणार ते मदतीने लॉग इन I D आणि पासवर्ड परीक्षेत प्रविष्ट करावे, म्हणजे तुम्ही ते लॉग इन करायचं आहे. त्यानंतर परीक्षार्थ्यांनी मोबाईल फोन, कॅल्क्युलेटर, पेजर इत्यादी प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य किंवा इतर कोणत्याही प्र-, प्रकारचे आक्षेपार्ह कागदपत्रे परीक्षा कालावधीत ते वापरायचे नाही आहेत, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. ओके, कुठलीही गडबड करू नका की जेणेकरून तुम्हाला काही, अ, त्याचा दुष्परिणाम भोगावे लागतील. दुसऱ्या काही परी-, अ, परीक्षा परिषदेने काही सूचना दिलेल्या आहेत, दोन तीन सूचना आहेत त्या मला तुम्हाला सांगायचे आहेत. दुसरं म्हणजे ब-, बऱ्याचशा मुलांचा संभ्रम आहे की आपण आपला कीबोर्ड घेऊन जाऊ शकतो, घेऊन जाऊ शकतो. हां, अशी एखाद दुसरी याच्या अगोदरची बॅच होती की ज्याच्यामध्ये त्यांनी कीबोर्ड अलाव केला होता, पण आता त्यांनी स्पष्ट असं दिलेलं आहे की तुम्हाला तुमचा कीबोर्ड घेऊन येता येणार नाही. मग मुलांनी आक्षेप घेतला की असं काय नाही, याच्या अगोदर होतं वगैरे, असं बऱ्याचशा गोष्टी आहेत. मग त्यांनी एक सोल्युशन सांगितलं होतं की ठीक आहे, जर तुम्हाला तुमचा जर कीबोर्ड जर घेऊन यायचं जर असेल तर मग तो आम्हाला परीक्षेच्या दोन दिवस अगोदर तुम्हाला जमा करावा लागेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय की जर नऊ तारखेला जर तुमची जर परीक्षा जर आहे आणि जर तुम्हाला तुमचा कीबोर्ड जर वापरायचा आहे तर मग तुम्ही त्यांच्याकडे सात तारखेला तुम्हाला तो तिथे जमा करावा लागेल. आणि प्लस सात तारखेला जमा केल्यानंतर आपली जी G C C T B सीची जी काही टायपिंगची एक्झाम आहे ती चालणार आहे एकतीस डिसेंबरपर्यंत. म्हणजे तुमचा कीबोर्ड तो एकतीस डिसेंबर, डिसेंबरपर्यंत म्हणजे पूर्ण महिनाभर त्यांच्याचकडे राहणार, तो तुम्ही लगेच आणू शकत नाही. मग प्रॉब्लेम काय होतो की अशा वेळेला इन्स्टिट्यूटवाले जे असतात ते जर तुम्हाला त्यांच्याकडनं जर तुम्ही कीबोर्ड घेता ते, कारण ते इन्स्टिट्यूटवाल्यांनी जाऊन तिथे जमा करायचं असतं. मग प्रॉब्लेम काय होतो की तिथे ते एक महिना त्यांचा कीबोर्ड नाहीच ठेवू शकत आहे का, तर जर त्यांचे कीबोर्ड जर तिथे जर ते जर जमा जर करणार तर मग त्यांचे विद्यार्थी प्रॅक्टिस कुठे करणार, हा त्यांच्यासाठी प्रॉब्लेम होऊन जातो. ओके, त्याच्यामुळे ती गोष्ट डोक्यातून काढून टाका आणि त्यांचा कीबोर्ड जो आहे तो तुम्ही वापरू शकता. पुन्हा याचे काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून त्यांनी ही एक शाश्वती दिलेली आहे की आम्ही जे आहेत ते पहिले पी एस टू कीबोर्ड पहिले वापरले जायचे. ओके, पण आता जे आहे ते यू एस बी कीबोर्ड वापरतात ते, म्हणून तुम्हाला कीबोर्डचा काही प्रॉब्लेम येणार नाही असं त्यांच्याकडनं सांगितलं गेलेलं आहे. ओके, दुसरा त्यांचा एक नियम आहे की स्पीड पॅसेज जो आहे तो आपला नॉर्मली सात मिनिटाचा असतो, पण कधी कधी काही काही मुलांचा पाच मिनिटात कव्हर होतो, काही काही मुलांचा सहा मिनिटामध्ये होतो आणि काही काही मुलांचा होतच नाही. ती गोष्ट तर वेगळी आहे. पण एक त्यांनी सांगितलेलं आहे की स्पीड पॅसेज जो आहे तो ऑटो सबमिट होणार आहे. तुम्ही कितीही त्याला सबमिट करण्याचा प्रयत्न केला तरी ते सबमिट बटनवर क्लिक होईल, पण तो सबमिट होणार नाही. मग उगाचच आगाऊपणा करायचा नाही आहे आणि त्याला ऑटो सबमिट होऊ द्यायचं. पण असंही म्हणा, तुम्ही असं बोलू शकता की मॅडम आमचं होतच नाही आहे तर आम्ही त्या सबमिट बटनाकडे <laughs> वळणारच नाही आहे. पण तरीसुद्धा माझ्याकडनं एक तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे की जरी तुमचा पाच मिनिटामध्ये जरी पॅसेज झाला तरी त्याला सबमिट करायचं नाही आहे. आपले काही चुका झालेल्या असतील त्या बघून घ्यायच्या, सेटिंग्स वगैरे बघून घ्यायचे, तो ऑटोमॅटिक सबमिट होईल. ओके, मग त्याच्याशीच रिलेटेड बाकीचे आहे की जसं उदाहरणार्थ ऑब्जेक्टिव्ह झाले ज्याला पंचवीस मिनिटाचा वेळ असतो, त्यानंतर स्टेटमेंट आहे किंवा इतर जे काही आपले प्रश्न असतात ते ईमेल वगैरे, तर ह्या हे जे काही सगळे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न आफ्टर फाय मिनिट्स म्हणजे प्रत्येकी पाच मिनिटानंतरच तुम्हाला सबमिट करता येईल, त्याच्या अगोदर तुम्हाला सबमिट करता येत नाही. ईमेलच्या बाबतीत तर तसा प्रश्नच येत नाही, कारण ईमेल हा तुमचा पाचच मिनिटाचा असतो, त्याच्यामुळे तुमचा ईमेल टाईप करून झाल्यानंतर तुम्हाला बसायचं आहे आणि पाच मिनिटानंतर त्याला सबमिट करायचं आहे. ओके, पुढची एक नवीन गोष्ट आहे, ही मागच्या exam इव्हेंटपासून चालू झालेली आहे. तुमचे जे काही हॉल तिकीट्स जे असतात ते जे तुम्हाला इन्स्टिट्यूटकडनं प्रोव्हाइड केलेले असतात ते ते तुमचे हॉल तिकीट तिथे जमा केले जातात ते परीक्षा केंद्रावर. ओके, तर त्याच्यामुळे हायपर वगैरे व्हायचं व्हायचं नाही आहे. आणि समजा जर ज्यांचं कोणाचं तीस चाळीस अशी exam जर असेल, इंग्लिश थर्टी इंग्लिश फॉर्टी अशी जर असेल, जर इंग्लिश थर्टीचं असेल आणि मराठी थर्टी जर असेल तर त्याचे सेपरेट सेपरेट हॉल तिकीट मिळतात ते. पण जर इंग्लिश थर्टी आणि इंग्लिश फॉर्टी जर असेल तर त्याचं एकच हॉल तिकीट भेटतं. मग काय करायचं, तिथे तुमचं साईन वगैरे घेतली जाते, त्याच्यानंतर तुमची सिग्नेचर साईन घेतली जाते, त्यानंतर तुम्हाला इन ते हॉल तिकीट वगैरे जमा करण्यासाठी सांगतात ते. तर तिथे जो कोणी ऑब्झर्वर असेल किंवा जो कोणी सुपरवायझर असेल किंवा जो कोणी कॉर्डिनेटर असेल त्याला सांगायचं की सर माझी पुढच्या दोन दिवसामध्ये चाळीसची exam आहे, तर मग मी माझं हॉल तिकीट जमा नाही करू शकत आहे. एवढं सांगितल्यानंतर ते असंही जमा करणार नाही आहेत. ओके, मग काय करायचं, तिथे जी त्यांनी जिथे सांगितली असेल तिथे सिग्नेचर वगैरे करायची आणि मग त्याच्यानंतर ते हॉल तिकीट घेऊन यायचं आणि जेव्हा तुमची चाळीसची exam होईल तेव्हा ते त्यांच्याकडे सुपूर्त करायचं. ओके, आणि जर तुमच्याकडे जर तुम्हाला आता उदाहरणार्थ जेव्हा आपल्याला रिझल्ट लागतो त्यावेळेला हॉल तिकीटवरची आपल्याला माहिती लागते ती म्हणजे कोणती, सीट नंबर लागतो तुमचा रिझल्ट बघण्यासाठी. मग काय करायचं आहे, त्या हॉल तिकीटची एखादी झेरॉक्स काढून ठेवा किंवा तुम्ही तुमचा सीट नंबर जो आहे तो वेगळ्या ठिकाणी लिहून ठेवा, म्हणजे जरी हॉल तिकीट जरी त्यांनी जमा जरी केलं तरीसुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ओके, मी बऱ्यापैकी तुमच्या ज्या काही शंका ज्या आहेत परीक्षेसंदर्भातल्या त्या दूर केलेल्या आहेत. मी ह्या व्हिडिओमध्ये एवढं डिटेलमध्ये नाही सांगितलेलं आहे, पण जो माझा मागचा व्हिडिओ आहे जो मी खास मागच्या एक्झाम इव्हेंटसाठी बनवला होता तो तुम्ही पहा. त्यामध्ये मी ए पासून ते झेडपर्यंत म्हणजे घरातून निघण्यापर्यंतपासून ते परीक्षेपर्यंत पोहोचूपर्यंत तुम्हाला काय काय करायचे याची पूर्ण माहिती मी दिलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच मदत होईल आणि तुमची जी परीक्षा आहे ती सुरळीतपणे पार पडेल. ओके, आणि आपले जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.